आपला प्रियकर शोधण्याकरता काय करते माहिती आहे का? जेव्हा ती वयात येते तेव्हा ती काय करते माहिती आहे का? म्हणजे असा झेपरा झापरा पाहते काय, अशी गाडी वळी तो टुंग असा पाहते का ती? अरे आपला जीवनाचा साथीदार निवडण्याकरता, आपल्या जीवनाचा सहकारी निवडण्याकरता ती त्या गरुडाची परीक्षा विशिष्ट प्रकारच्या आवाजात ती ओरडते ती, आणि त्या गरुडाची ती परीक्षा घेते. परीक्षा काय असते? आपल्या चोचीमध्ये एक काडीक पकडते, ती काडीक अंगठ्या एवढी जाडीची ती काडीक पकडते ना, अशी वरती उडत जाते ना. अशी सांगतात ती विमानाच्याही वरती छलांग मारतात गरुड, एवढी ताकद असते त्यांच्या पंखामध्ये. काडकी पकडते ना, वरती जाते आणि वर गेल्यानंतर काय करते ती माहिती आहे का? तिथनं ती काडी सोडून देते. मग गरुडाने काय करायचं? ते काडीच्या पाठीमाग आपली झेप मारायची आणि काडी खाली पडू द्यायचीच नाही, वरचीवर पकडायची. दिवसातनं 3-4 वेळेस.